असं म्हटले नाही, तू माझ्यासारखंच आचरण करस तरच तू माझ्या पसंतीची. हे वाक्य सासूचं सुरुवातीपासूनच होतं. माझ्यासारखेच तू माझ्या ती किती कामाधंद्याचं काय प्रश्न आहे, काही करू दे तरी पण तू आचरण कर, बायबलच वाच, प्रेयरलाच चल, तरच तू पसंतीची, नाही तर सून म्हणून पसंत नाही. अगदी बाळ पोटात राहिल्यावर सुद्धा चौकशी नाही करायची म्हणून तब्येतीची तिची. ते राजगे आहेत आणि ते राहायला ईश्वरनगर अंबा चौकात आहेत, असं झालं.
पण ते ख्रिश्चन आहे ते नव्हतं माहिती.
नाही नाही, आम्ही तसं कसं करू, आम्ही हिंदू धर्म
आज या ठिकाणी सांगलीला ऋतुजा पाटील आणि सासरचं आडनाव राजगे या एक किती वर्षाची होती मुलगी?
तिकडचं राजगे 29 वर्षाची,
29 वर्षाची उच्च शिक्षित, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी,
आता 7 महिन्याची गरोदर होती माझी मुलगी.
7 महिन्याची गरोदर ऋतुजाला ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट हो असं म्हणत तिचा अपरिमित असा छळ केला गेला, तिचं मानसिक खच्चीकरण केलं गेलं आणि त्यातून तिला मरण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं. आपण विचार करू शकतो की ऋतुजा 7 महिन्याची गरोदर होती. 7 महिन्याची गरोदर, एक जीव आपल्या पोटामध्ये वाढत असताना एखादी महिला ज्या वेळेला आत्महत्या करते, स्वतःला संपवते, यावरून लक्षात येईल की तिला किती टोकाचा परिसीमेचा त्रास दिला गेला. पाटील परिवाराला माहीत नव्हतं की हे राजगे ख्रिश्चन धर्माचं अनुसरण करतात. लग्न हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा सासरी गेल्यावर बायबलच वाचलं पाहिजे, उपवास करायचा नाही, हिंदू धर्माच्या कुठल्याही गोष्टी करायच्या नाहीत, भगवद्गीता वाचणारी ऋतुजा हिला जबरदस्तीने बायबलच वाचलं पाहिजे असा तिच्या मागे घोषा लावण्यात आला. तिला राम मंदिर कॉर्नरच्या सांगलीच्या चर्चला नेण्यात आलं. तिला मिरजच्या खतीब काय नाव त्याचं, खतीबनगर, तिकडे तिला चर्चमध्ये नेण्यात आलं. तिथला जो पादरी त्यांच्या घरी सतत येत होता त्याने सांगितलं की तुमची सून ही हिंदू धर्माचं अनुकरण करते आणि म्हणून तुम्हाला अडचणी येतात, तिने ख्रिश्चन धर्म करायलाच हवा, स्वीकारायलाच हवा. याच्यासाठी तिला प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रास त्या ठिकाणी देण्यात आला आणि शेवटचं पाऊल की तिला मरण्यासाठी प्रवृत्त तिच्या नवरा, तिचे सासू, तिचा सासरा या तिघांनी त्या ठिकाणी केलं. आणि एक जीव या तिघांनी धर्म बदल होत नाही, सून हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन होत नाही म्हणून तिचा जीव घ्यायचं पाप यांनी केलंय. यांना कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. याच्याच सोबत घर बांधण्यासाठी तुझा बाप काय पैसे देणार आहे की नाही, आमचा मानपान झालेला नाहीये, असा तिच्या मागे घोषा लावला. ऋतुजाने वडिलांना सांगितलं, वडिलांनी मुलाच्या अकाउंटवर पैसे पाठवले, ते जात नव्हते म्हटल्यावर मुलीच्या अकाउंटवर पाठवले आणि 50,000 रुपये या परिवाराला दिलेले आहेत. त्याच्यामुळे पैशाची मागणी सुद्धा त्यांनी हिच्याकडे केली. तिचे दागिने होते ते सगळे गहाण ठेवले आणि अशा पद्धतीने मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही पद्धतीने तिचा छळ झाला. बघा, सरकार हे सगळ्या धर्मांचा आदर करणार आहे, पण जर कुणी कुणाला जबरदस्तीने धर्मांतरण करण्यासाठी भाग पाडत असेल तर त्या कृत्यासाठी आमच्याकडे शून्य सहिष्णुता आहे. यांना सोडलं जाणार नाहीच. याचबरोबरीने धर्मांतरण विरोधी कायदा हा त्या ठिकाणी लवकरात लवकर यावा यासाठी तर आमचा प्रयत्न आहेच. शिवाय धर्म बदलण्यासाठी जो दबाव केला जातो त्याला सुद्धा गुन्हा समजण्यात यावा अशी तरतूद येणाऱ्या दिवसांमध्ये व्हायला हवं. मला ऋतुजाच्या केसवरनं सांगलीच नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक माझ्या ताईला सांगणं आहे की जर तुम्हाला असा त्रास होत असेल, अशा पद्धतीने तुमच्या सासरची मंडळी जबरदस्तीने तुम्हाला धर्म बदलण्यासाठी त्रास देत असतील, जबरदस्ती करत असतील, कृपया पोलीस स्टेशनला संपर्क करा. कृपया 112 नंबरवर कॉल करा. पोलीस शासन तुमच्यासाठी आहे, पण जीव देऊ नका. आज ऋतुजा गेली, आयुष्यभराचं दुःख हे तुम्हाला, आम्हाला, तिच्या आईवडिलांना हे त्या ठिकाणी आहे. आपलं आयुष्य संपवून या हरामखोरांना धडा शिकवता येणार नाही, यांना इथं राहूनच ठोकून काढायला पाहिजे. यासाठी ऋतुजाच्या सारखी पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये यासाठीच हे आवाहन आहे.